आज गुरुवार तर पीक विमा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पस्तीस हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. तर या सतरा जिल्ह्यांमध्ये त्यामध्ये अमरावती असेल, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आज गुरुवार पीक विमा दुसरा टप्पा पस्तीस हजार रुपये खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, जे की यामध्ये सतरा जिल्हे आहे. तर आज गुरुवारपासून सर्व शेतकरी बांधवांसाठी एक मोठी अपडेट आलेली आहे. तर पीक विमा योजनेचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तब्बल पस्तीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना पैसे इथं मिळालेले आहेत, कोणत्या जिल्ह्यात राहिलेला निधी कोणत्या तारखेपर्यंत इथं जमा होईल ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम यामध्ये आता जे काही जिल्ह्यांची यादी इथं बघणार आहे आपण, तर यामध्ये सर्वप्रथम अमरावती जिल्हा वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर वाटप पूर्णपणे पंच्याऐंशी टक्के इथं पूर्ण होत आलेलं आहे, बाकी पंधरा टक्के जे काही वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर बुलढाणा, बुलढाण्यामध्ये ब्याऐंशी टक्के वाटप इथं पूर्ण झालेलं आहे, तर इथं अठरा टक्के बाकी इथं राहिलेलं आहे जे की बुलढाणा जिल्ह्यांमध्ये. त्यानंतर वाशिम जिल्ह्यांमध्ये अठ्याहत्तर टक्के वाटप इथं पूर्ण झालेलं आहे आणि बावीस टक्के इथं बाकी राहिलेलं आहे. तर आता ज्या जिल्ह्यातील पंचनामे इथं पूर्ण झालेले आहेत त्या जिल्ह्यात पीक विमा वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर अकोल्यामध्ये ऐंशी टक्के वाटप इथं पूर्ण झालेलं आहे, त्यानंतर वीस टक्के इथं बाकी राहिलेलं आहे. त्यानंतर यवतमाळ शहात्तर टक्के इथं पीक विमा वाटप पूर्ण झालेलं आहे, चोवीस टक्के इथं बाकी राहिलेलं आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, तर आता राहिलेले जे काही प-, टक्केवारी आहे ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. ज्या शेतकऱ्यांचे पीक विमाचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत, ज्यांचे पीक विम्याचे पंचनामे इथं पूर्ण झालेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांना खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आतापर्यंत अमरावती, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ आपण पाच जिल्हे बघितलेले आहे. सहा नंबरला इथे नागपूर, नागपूरमध्ये अशा जे काही अठ्ठ्याऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे, बारा टक्के इथं बाकी राहिलेलं आहे. वर्ध्यामध्ये सुद्धा चौऱ्याऐंशी टक्के इथं पीक विमा वाटप पूर्ण झालेलं आहे, सोळा टक्के बाकी राहिलेलं आहे. चंद्रपूरमध्ये त्र्याहत्तर टक्के इथं पूर्ण झालेलं आहे, सत्तावीस टक्के इथं बाकी राहिलेलं आहे. त्यानंतर, अ, गोंदियामध्ये सत्तर टक्के झालेलं आहे, तीस टक्के. तर आता बरेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर रब्बी अनुदानसुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, अतिवृष्टी भरपाई ते देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. भंडाऱ्यामध्ये चौऱ्याहत्तर टक्के इथं वाटप पूर्ण झालेलं आहे, सव्वीस टक्के इथं व्हायचं राहिलेलं आहे. त्यानंतर येथे नांदेड एकोणसत्तर टक्के, त्यानंतर एकतीस टक्के इथं बाकी राहिलेलं आहे. तर आता जी काही टक्केवारी बाकी राहिलेली आहे तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आज गुरुवारपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर परभणी बारा नंबरला पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप इथं पूर्ण झालेलं आहे, तर त्या जिल्ह्यांमध्ये पंचवीस टक्के पीक विमा वाटप इथं व्हायचं राहिलेलं आहे. तर आता त्यानंतर इथे हिंगोली, हिंगोलीमध्ये एकाहत्तर टक्के पीक विमा वाटप इथं पूर्ण झालेलं आहे. तर राहिलेला जो काही एकोणतीस टक्के आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर उस्मानाबाद एकोणऐंशी टक्के, त्यानंतर जे काही राहिलेला पीक विमा आहे ते एकवीस टक्के इथं राहिलेलं आहे. त्यानंतर पंधरा नंबरला इथे लातूर सत्याहत्तर टक्के पीक विमा वाटप, लातूरमध्ये जे काही आपला सत्याहत्तर टक्के पूर्ण वाटप झालेलं आहे. त्यानंतर तेवीस टक्के इथं बाकी राहिलेलं आहे. त्यानंतर सोळा नंबरला इथं बीड एक्क्याऐंशी टक्के वाटप इथं पूर्ण झालेलं आहे. तर त्यामध्ये खरीप, रब्बी, अग्रिम अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर आता राहिलेला जो काही एकोणीस टक्के आहे ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. त्यानंतर सतरा नंबरला इथे आपलं जे काही सोलापूर, तर यामध्ये त्र्याऐंशी टक्के वाटप, किती त्र्याऐंशी टक्के वाटप इथं झालेलं आहे. तर राहिलेला जो काही सतरा टक्के वाटप आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आत्तापर्यंत आपण यामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नांदेड, परभणी, हिंगोली, उस्मानाबाद, लातूर, बीड, सोलापूर हे जिल्हे सतरा जिल्हे बघितलेले आहे. त्यानंतर याचा जो काही आराखडा आहे, एकूण आराखडा, तर यामध्ये एकूण सतरा जिल्हे आहेत. तर सरासरी वाटप इथं पूर्ण झालेलं आहे, जे की अठ्ठ्याहत्तर टक्के सरासरी बाकी राहिलेला जे की बावीस टक्के आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणं सुरू झालेले आहे. तर अंदाजे पस्तीस हजार रुपये जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमवण्यास सुरुवात. तर एकूण निधी ब्याऐंशी कोटीहून अधिक निधी इथं आलेला आहे, ते वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर आता बाकी राहिलेले जे काही जिल्हे आहेत तर त्याचा तिसरा टप्पा म्हणजे यामध्ये नाशिक प्रक्रिया सुरू आहे. तर सतरा ते एकोणीस नोव्हेंबरच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल, जे की साठ टक्के इथं आहे. त्यानंतर धुळे डेटा तपासणी म्हणजे बरेच जिल्ह्यातील पंचनामे अधिक राहिलेले आहे, तर त्या जिल्ह्यांमध्ये अठरा ते एकोणीस नोव्हेंबरच्या दरम्यान इथं पीक विमा इथं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तीन नंबरला इथे नंदुरबार दुसरी म्हणजे मंजुरी टप्प्यात आलेली आहे, तर एकोणीस ते वीस नोव्हेंबरच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होईल बावन्न टक्के. त्यानंतर जळगाव अंतिम जे काही यादी इथं तयार झालेली आहे, तर सतरा ते ऑक्टोबर जे काही इथं नोव्हेंबरच्या खात्यामध्ये जमा होणार आहे नोव्हेंबरला. तर आता अहमदनगर पेमेंट प्रक्रिया सुरू झालेली आहे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा सुरू झालेली आहे अडतीस टक्के. तर यामध्ये अठरा ते वीस नोव्हेंबरचा जो काही यामध्ये आहे, तर इथं सतरा ते एकोणीस नोव्हेंबर तर या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राहिलेले जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यात जमा होईल. त्यानंतर अहमदनगरनंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर. तर यामध्ये पुण्यामध्ये जे आहे अठरा ते एकवीसच्या दरम्यान इथं जमा होईल सत्तर टक्के. सातारामध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे, एकोणीस नोव्हेंबर ते बावीस नोव्हेंबरपर्यंत अठ्ठावन्न टक्के इथं जमा होईल. सांगलीमध्ये डेटा फायनल झालेला आहे, त्यानंतर एकोणीस ते वीस नोव्हेंबरपर्यंत बासष्ट टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होईल. त्यानंतर कोल्हापूर मंजुरी जीची वाट पाहत आहे, तर लवकरच त्या स जिल्ह्यांमध्ये अपडेट येणार, तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. वीस ते बावीस नोव्हेंबर जे काही सत्तावन्न टक्के. त्यानंतर ना जे काही रत्नागिरी तांत्रिक तपासणी सुरू आहे, म्हणजे काही अडचण आलेली आहे, त्यामुळे पीक विमा वाटप व्हायचं राहिलेलं आहे. एकवीस नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबरच्या दरम्यान जमा होईल. सिंधुदुर्ग म्हणते अर्ज पडताळणी सुरू आहे, पंचनामे सुरू आहे. बावीस ते चोवीस नोव्हेंबरच्या दरम्यान पीक विमा वाटप इथं होणार आहे. त्यानंतर पालघरमध्ये फाईल तयार झालेली आहे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडायचे राहिलेले आहेत. तेवीस ते पंचवीस नोव्हेंबरच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर तर या जिल्ह्यात राहिलेले जिल्हे आहेत. तर या तारखेपासून वाटप आता सुरू होणार आहे. तर आता यामध्ये बाकी बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. पंधरा नोव्हेंबरच्या पुढच्या टप्प्यात इथं सुरू होणार आहे. तर त्याचा जो काही आकडा आहे ते पंचवीस नोव्हेंबरपर्यंत सर्व जिल्ह्यांमध्ये रक्कम जमा होण्याची शक्यता इथं वर्तवलेली आहे. तर कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार पुढील तिसरा टप्पा नोव्हेंबरच्या अखेर म्हणजे डिसेंबरमध्ये सुद्धा तो जाऊ शकतो. संपूर्ण राज्यातील सुमारे वन पॉईंट फाईव्ह लाख शेतकऱ्यांना एकूण जे की दोनशे वीस कोटी इतका निधी दिले जाणार आहे. मुख्यमंत्री जे की देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा, तर शेतकऱ्यांना चिंता करायची आवश्यकता नाही, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.